नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवले आहेत उपवासाला चालणारे बटाटा आणि साबुदाण्याचे सांडगे. बघा, हे वाळून तरी किती छान झालेले आहेत आणि तळल्यानंतर बघा, जेवढे आपण वाळून केले त्याच्या हे चौपट फुलणारे असे हे सांडगे आपले तयार झाले आहेत. हे सांडगे करण्यासाठी आपण काय काय साहित्य वापरलं आणि हे सांडगे कसे केले ते आता आपण बघूया. पहिल्यांदा आपण आता ह्या सांडग्यासाठी साहित्य काय काय घेतले ते बघूया. हा एक वाटी साबुदाणा मी काल रात्री भिजत घातलेला, बघा कसा छान सुट्टा आणि मऊ झालेला आहे. त्यामध्ये टाकायला हे 2 कच्चे बटाटे, हे साल काढून पाण्यात पहिल्यांदा किसून घ्यायचे आणि हा उकडलेला बटाटा घेतलेला आहे. पहिल्यांदा आता मी ह्या बटाट्याची साल काढून हा पाण्यात किसून घेते. बघा, आता या बटाट्याची साल काढून हा असा दाबून उभा धरा आणि किसून घ्या, म्हणजे ह्या बटाट्याचा किस बघा कसा असा छान लांब पडतोय. अशा आता हे मी हे दोन्ही पण बटाटे किसून घेते. बघा, आता हा बटाटा आपला चांगला किसून झालेला आहे. हा किस आपण 3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे यामधलं स्टार्च कमी होतं आणि किस हा काळा पण पडत नाहीये. बघा, हा किस आता चांगला धुवून पिळून घेतल्यानंतर ह्या उकळीच्या पाण्यात टाकून फक्त 1 मिनिटभर असा वाफवून घ्यायचा आहे. किस टाकल्यानंतर उकळी आली की गॅस आपण बंद करून घेणार आहे. की आता काट्या चमच्यानं असं हलक्या हातानं थोडं खालीवर करा. बघा, आता हे 2 मिनिटातच पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि किस आपण हा चाळणीवर ओतून चांगला नितळून घेऊया. तर आता बटाट्याचा किस निथळून थंड होईपर्यंत ह्या साबुदाण्यामध्ये आपण आता हा उकडलेला बटाटा किसून घेऊया. बघा, आता बटाटा किसून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. हे सैंधव मिठाचा मी वापर केलेला आहे. त्यामध्ये टाकूया ह्या ठेचलेल्या 2 मिरच्या. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरचीचा वापर करा. तुमच्याकडं उपासाला जर जिरे चालत असतील तर ह्यामध्ये तुम्ही 1 चमचाभर जिऱ्याचा जरी वापर केला तरी चालेल. आता हे हातानं आपण एकजीव करून घेऊया. उकडलेला बटाटा ह्या शाबूला धरून ठेवायचं, म्हणजे बाइंडिंगचं काम करतो. हे आता एकसारखं चांगलं कुस्करून घेऊया.
बघा आता हे एकसारखं करून झाल्यानंतर त्यामध्ये आता हा वाफवलेला थंड झालेला बटाट्याचा किस टाकूया. आणखी एकदा हे हाताने आता एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. बघा हे किसलेल्या वाफवलेल्या बटाट्यामुळं किती छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपण सांडगे पाडून घेऊया. त्यासाठी ताटाला तेल लावून त्यामध्ये पाडा किंवा प्लास्टिक पेपरवर जरी पाडले तरी चालतील. मी आता सांडगे पाडण्यासाठी हा प्लास्टिक पेपर घेतलेला आहे. बघा असे करून आता हे सांडगे सगळे पाडून घ्यायचे आहेत. आणि हे सांडगे सगळे पाडून झाल्यानंतर 4 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. बघा असे सगळे आपले सांडगे पाडून झालेले आहेत. बघा मैत्रिणींनो, 4 दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर हे आपले उपवासाचे सांडगे कसे छान झाले आहेत बघा. आणि हे तळल्यानंतर तरी बघा किती चौपट कसे फुलतात. बघा आता उपवासाला चालणारे आणि तळल्यानंतर चौपट फुलणारे असे हे सांडगे आपले तयार झाले आहेत. बघा माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. रेसिपीला एक लाईक तरी तुम्ही नक्की करणारच आणि माझ्या चॅनेलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या आणि नवीन तसेच पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचं खा, निरोगी राहा.